बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. आज राहुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये शाळा आणि कॉलेज परिसरातील हॉटेल, कॅफे या ठिकाणी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी कारवाई केली आहे. तर यामध्ये सहा तरुण सार्वजनिक ठिकाणी अश्लील चाळे करताना मिळून आलेत, त्यांच्यावर कारवाई केली गेली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Suraj Gaikwad, Shakur Sayyad, Rahul Yadav, constable Nadeem Shaikh, Pramod Dhakane, Govardhan Kadam, Pravin Ahire यांनी केली. शाळा आणि कॉलेजच्या परिसरामध्ये मुलींना कुणी टवाळखोर मुलं त्रास देत असतील तर त्यांनी राहुरी पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. माहिती देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवून कारवाई केली जाईल असं आवाहन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केलंय. दरम्यान हॉटेल आणि कॅफेमध्ये अश्लील चाळे करणाऱ्या सहा जणांकडे अधिक चौकशी केली असता त्यातील दोघांमध्ये अजित संभाजी शिंदे वयवर्ष एकोणावीस राहणार समर्थनगर राहुरी फॅक्टरी आणि विठ्ठल माणिक गर्जे वयवर्ष बावीस राहणार कामगार कॉलनी राहुरी फॅक्टरी यांच्याकडे दाक्षिणात्य चित्रपटात दाखवतात त्या प्रकारचे दोन घातक शस्त्र बनवले असल्याचं समजलं आणि त्यावरून त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी त्यांच्या राहत्या घरातून ही हत्यारं पोलिसांना काढून दिली. तर या तरुणांवर शस्त्र अधिनियम कलम चार ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला. या गुन्ह्याचा पुढील तपास राहुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते करतायत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.